काही मित्र पिकनिकसाठी निघाले. अनेक दिवसांनी गाठभेट झालेल्या मित्रांच्या आनंदाला पारावार उरला नव्हता. या मित्रांची कार 120 किलोमीटर प्रति तासाच्या वेगाने धावत होती. या भरधाव कारचा अचानक भीषण अपघात झाला. या अपघातात 7 मित्रांचा जागीच मृत्यू झाला. चालकाने भरधाव कारवरील नियंत्रण गमावल्याने 7 जणांचा दुर्दैवी मृत्यू झाल्याचे समोर आले आहे. या भरधाव कारचा अपघाताआधीचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला आहे. गुजरातमधील साबरकांडा येथील या भीषण कार अपघाताच्या आधीचा व्हिडिओ आता समोर आला आहे. या कारमधील मित्र मोठ्या आवाजात गाणे ऐकत होते. या मित्रांची कार 120 किलोमीटर वेगाने धावत होती. या भरधाव कारचा अपघात झाल्यानंतर कारमधील 7 जणांचा दुर्दैवी मृत्यू झाला आहे. अपघात होण्याआधी या कारमधील भरत केसवानी नावाच्या तरुणाने व्हिडिओ व्हॉट्सअप स्टेटसवर अपलोड केला होता. या भरत केसवानीचा देखील अपघात झाला आहे. या व्हिडिओमधील सर्वजण वेगवान कारमध्ये गाणे ऐकत आणि गात होते.